श्री तुकाराम महाराज चरित्र. लेखक रामानंद ठाकूर. वाचक मनीषा ससनकर. भाग 3. तुकारामांचा व्यापार. दुर्दैवाचे दशावतार. तुकारामांचा आक्रोश आणि देवाचा पहिला साक्षात्कार. कोकणातील धंदा आवरून तुकाराम वाटचाल करीत रस्त्याने येत असताना एका ठकाने त्याला हेरले. तो तुकारामाजवळ आला आणि राम राम केल्यानंतर त्याने तुकोबांना सांगितले की त्याच्याजवळ सोन्याच्या कडी असून ती विकण्यासाठी तो निघाला आहे. जर का तुकारामांनी ती कडी विकत घेतली तर त्याचाही पुढे जाण्याचा हेलपाटा वाचेल. तेव्हा तुकाराम म्हणाले की एवढे पैसे तर मजपाशी नाहीत. त्यावर ठक बोलला की काही हरकत नाही, सध्या जेवढे आहेत तेवढे तू देऊन दे आणि ही कडी घे. बाकीच्या न्यायला मी सवडीने तुमच्या गावी येईन. अहो, तुमचे नाव मी ऐकून आहे, तुम्ही चिंता करू नका. तुकाराम म्हणाले की तर मग बरे आहे, आपण तसंच करू. ठकाने तुकारामाजवळून पैसे घेऊन ती कडी त्याच्या हवाली केली व तो निघून गेला. तुकाराम हरिभजन करीत नादामध्ये पुढेच वाट चालू लागले. पण वस्तुस्थिती अशी होती की ती कडी पितळेची असून वरून मात्र त्याला सोन्याचा मुलामा दिला होता. तुकारामांच्या सरळ स्वभावाचा फायदा मात्र ठकाने चांगलाच घेतला होता. तुकाराम घरी जेव्हा आले तेव्हा ती बातमी समजल्यावर घेणेकरी त्यांच्याकडे वसुलीसाठी आले. तुकाराम म्हणाले की व्यापार तर चांगला झाला, पण परत येताना एक गरजवंत भेटला. त्याला जवळची सोन्याची कडी विकायची होती, म्हणून मी त्याला पैसे देऊन ती विकत घेतली. तरी ती मी तुम्हाला देतो. तुम्ही त्यांच्या किमतीमधून तुमचे पैसे घेऊन उरलेले पैसे मला घर खर्चासाठी द्या. असे बोलून त्यांनी ती कडी काढून समोर ठेवली. त्यावर सावकार काही बोलले की काही हरकत नाही, आपण तसेच करू. मग त्यांनी एका सोनाराला बोलावून ती कडी कसाला लावून पाहताच कळले की ती पितळची आहे, सोन्याची नाही. तेव्हा सावकाराने निराशेने कपाळे बडवून घेतली आणि नाही नाही त्या प्रकारचा तुकारामांना अपशब्द बोलत ते सगळे परत गेले. परंतु एवढ्यावरच भागले नाही. सावकार गेल्यानंतर दोघा बायकांनी तुकोबांना चांगलेच धारेवर धरले. एकट्या आवलीने तर पतीसह विठ्ठलाचा सुद्धा उद्धार केला. दोघींनी मिळून घर डोक्यावर घेतले. मुले बिचारी घाबरून एका कोपऱ्यात जाऊन बसली. कान्ह्या गुरांचे निमित्त करून गोठ्यात गेला. मात्र तुकोबा काहीच न बोलता हळूच निसटले. ते देवळात जाऊन भजन करीत बसले. असा आठवड्याभराचा काही काळ गेला. पण स्वस्थ बसून संसार चालणार तरी कसा, असा विचार करून आवली सावकारांकडे गेली. त्यांना आपल्या वडिलांचा हवाला देऊन 200 रुपये कर्ज घेऊन आली. ते पैसे नवऱ्याच्या हाती दिले आणि त्याला बजावले की आता हे पैसे मी माझ्या वडिलांच्या पतीवर आणलेले आहेत, कारण तुमची गावात पत उरलेलीच नाही.
तरी इतर गावकऱ्यांसोबत व्यापाराकरिता बाहेरगावी जा. हुशारीने आणि सावधगिरीने धंदा करून परत या. विठ्ठलाचे भजन आता सोडून द्या, कारण त्याच्या नादानेच आपले सगळे वाटोळे झाले आहे. कुणाच्या बोलण्यावर विश्वासी राहू नका आणि जर का यावेळी तसेच वागलात व माझ्या माथी अपयश आले तर माझ्याशी मात्र गाठ आहे एवढे लक्षात ठेवा. मग माझ्या एवढी वाईट कोणीच नसेल. तुकोबांनी मान डोलावली व ते निघण्याच्या तयारीला लागले. त्यांनी सर्व पैशाचे मीठ खरेदी केले व बैलांच्या पाठीवर त्या गोण्या लादून इतर व्यापाऱ्यांबरोबर ते बालेघाट प्रांती गेले. तिथे त्यांनी सर्व मीठ विकून नवीन गूळ खरेदी केला. मग त्या सर्वांनी दुसऱ्या शहराकडे प्रयाण केले. या सर्व प्रवासात तुकोबा इतरांशी गप्पागोष्टी करण्याऐवजी फावल्या वेळात हरिभजन करीत असत. त्यांच्या अशा वागण्याची ते सर्वजण कुचेष्टा करीत, पण मानापमानाच्या पलीकडे गेलेल्या तुकोबांना त्याविषयी ना खंत ना खेद. नवीन शहरात सर्वांचा गूळ चांगल्या भावात विकला गेला. नफाही भरपूर झाला. मग आनंदाने सर्वजण परतीच्या वाटेला निघाले. वाटेमध्ये एका शहरात मुक्काम पडला. तिथे बाजारात फिरत असताना अचानकपणे एक ब्राह्मण सामोरी आला. दाढी मिशा व डोईचे केस अस्ताव्यस्तपणे वाढलेले होते. अंगावर लक्तरे होती. त्याने गयावया करून सर्वांपाशी द्रव्य सहाय्याची याचना केली, पण कुणी त्याला उभा करीना. नाही म्हणावयाचे नाही यासाठी कुणी कुणी त्याच्या हातावर अर्धा एक पैसा टेकवला, पण तेवढ्याने त्याची गरज भासणार नव्हती. तेव्हा परमदयाळू तुकोबांनी त्याला जवळ बोलावून त्याची हकीकत विचारताच त्या ब्राह्मणाने जी वस्तुस्थिती रडत रडत कथन केली तिचा मथितार्थ असा. त्या ब्राह्मणाकडे पाटीलकीचे वतन होते, पण त्याच्या भाऊबंदींनी दुष्टपणाने दिवाणाकडे खोट्या नाट्या तक्रारी केल्या. काही लाचलुचपत देऊन ते वतन काढून घेतले आणि वर त्याला कैदेतही टाकावयास लावले. पण ग्रामपंचायतीच्या सभासदांनी त्याच्यासाठी याला शिक्षा न देता कैदखान्यातून सोडवून आणला. तरीही राजाने त्याला 300 मोहरा दंड लावला आणि पळून जाता येऊ नये याकरिता दिवसरात्र एक शिपाई पाळतीसाठी नेमला. त्यामुळे सहकुटुंब भिक्षा मागण्याखेरीज त्याला दुसरा कोणताही मार्गच उरला नव्हता. ही हृदयद्रावक कथा ऐकून तुकोबा मनात कळकळले. ते त्याला म्हणाले की तू काही चिंता करू नकोस, मी सर्व व्यवस्था करतो. मग तुकोबांनी त्याच्या दंडाच्या रकमेचा दिवाणात भरणा करून पोचपावती घेतली. त्याचे न्हाव्याकडून केस कापून घेतले, कपडे दिले आणि वर पुन्हा आनंदी प्रित्यर्थ 10 ब्राह्मण जोडपी जेवू घातली. तुकोबांचा हा अव्यापारेषु व्यापाराचा विचार उमगताच इतर व्यापाऱ्यांनी तिथून पळ काढला व पुढचा मार्ग धरला. तुकोबांनी त्या ब्राह्मणाच्या कर्जाची निर्वानिरव केली खरी, पण जेव्हा ते भानावर आले आणि घरी गेल्यावर कोणता प्रसंग उभा राहील याचे चित्र त्यांच्यासमोर उभे राहिले, तेव्हा ते मोठ्याच विचारात पडले व विठ्ठलाचा धावा करू लागले.
तुकोबांचे संकट विठ्ठलाने जाणले आणि क्षणार्धात तुकारामाचे रूप घेऊन देहूमधील सावकाराच्या घरी गेला. तिथे त्याने त्यांचे कर्जे चुकते करून कर्ज रोखा परत मागून घेतला. मग तो सावकाराला म्हणाला की एवढा रोखा व पोच देऊन त्याने घरी पोचते करावेत, कारण फार दिवस झाले असून फायदाही काही जास्त झाला नाही. यामुळे आवली रागावेल याची भीती वाटते. यासाठी मी नंतर घरी जाईन. त्याप्रमाणे सावकाराने तुकोबांच्या घरी जाऊन सर्व वृत्तांत सांगून रोखा व पैसे आमलीपाशी दिले. काही दिवसांनी इतर व्यापारी परत आले व लवकरच तुकोबाही घाबरत घाबरत घरी आले. परंतु सावकार, व्यापारी आणि तुकाराम या सर्वांच्या सांगण्यात काहीच मळ लागेना. तेव्हा तुकोबांची बायको मोठ्या कोड्यात पडली. परंतु तिने विचार केला की काही का असेना, त्या कपटी काळ्याने म्हणजे विठ्ठलाने लाज तर राखली, हेही पुष्कळ झाले व ती रोजच्या उद्योगाला लागली. पुढे पुढे तर दुष्काळाने विक्राळ रूप धारण केले. चारा पाण्याविना जनावरे पटापट मरू लागली. चांगल्या खात्यापित्या घराण्यांची वाताहत झाली. तुकोबांची स्थितीसुद्धा तीच होती. विरक्त होते तरीही त्यांना चार ठिकाणी प्रपंचाकरिता तोंड वेंगाडणे भाग पडले. पण कुणीही कर्ज देईना. उलट त्यांना लोकांकडून दुरुत्तरेच ऐकावी लागली. मग त्यांनी घरातील काही भांडीकुंडी व बारदाने विकली व त्यांच्या बदल्यात काही धान्य आणून काही दिवस रेटले. पण असे किती दिवस चालणार? शेवटी तुकारामांची पहिली पत्नी उपासमार असह्य झाल्याने मरण पावली. मग तर लेकाचे चांगलेच फावले. ते त्यांना म्हणत की बघ, देव देव करून कुणाचे चांगले होत नसते. आम्ही सांगतो ते न ऐकता तू सदा सर्वकाळ विठ्ठल नाम जपतोस, त्याचा परिणाम बघ काय झाला ते पाहिलेस ना? मग आता तरी तू प्रपंचात लक्ष घाल आणि नीट व्यवसाय कर. परंतु या उपदेशाचा तुकोबांवर काहीच परिणाम झाला नाही. त्यांचा रोजचा कार्यक्रम तो चालूच राहिला. एके दिवशी तुकारामांच्या ज्येष्ठ पत्नीचा मुलगा संतोबा यानेही परलोकाची वाट धरली. तेव्हा तुकोबांना जे दुःख झाले त्याचे वर्णन करणे शक्य नाही. आतापर्यंत त्यांच्यावर दुःखाचे अनेक प्रसंग कोसळले. 13व्या वर्षी लग्न होऊन सर्व प्रपंचाची आणि व्यवहाराची जबाबदारी अंगावर पडली. 4 वर्षे उलटताच आई व वडील या दोघांचाही अंत झाला. त्यानंतर वर्षभरातच थोरली भावजय मरण पावली. तिच्या पाठोपाठ मोठा भाऊ सावजी हा तीर्थयात्रेच्या निमित्ताने जो निघून गेला तो गेलाच. नंतर धंद्यामध्ये दिवाळे निघाले. गावात पत राहिलीच नाही.
लोकही थट्टा करू लागले. त्यातच कळस म्हणजे पत्नी व पुत्र ही दोघेही मरून गेली. त्यामुळे तुकारामांचे चित्त सैरभैर झाले. काय करू आणि काय नको असे त्यांना वाटू लागले. जीवाचे दुःख त्यांनी सांगावे तरी कोणाला? शेवटी मनाची तगमग जेव्हा असह्य झाली तेव्हा एके दिवशी ते उठले व गावाबाहेर 6 कोसांवर भामनाथाचा डोंगर होता तिथे गुपचूप गेले व एकांत जागी बसून अन्न पाण्याचा त्याग करून पांडुरंगाला आळवू लागले. कैसे करू ध्यान कैसा पाहू तुझ, वर्म दावे मज याचकासी. कैसी भक्ती करू सांग तुझी सेवा, कोण्या भावे देवा आतुडसी. कैसी कीर्ती वानू कैसा लक्ष आणू, जाणू हा कणवू कैसा तुझ. कैसा गाऊ गीती कैसा ध्याऊ चित्ती, कैसी स्थिती मती दावी मज. तुका म्हणे जैसे दास केले देवा, तैसे हे अनुभवा आणि मज. अशा प्रकारे तुकोबा देहभान विसरून देवाला आळवीत असता घटकामागून घटिका निघून चालल्या. 7 दिवस उलटले तरी तुकोबा तसेच बसून राहिलेले. तेव्हा त्यांचा निर्धार पाहून रुक्मिणीपतीने एका अतिविशाल व भयानक अशा काळ्याभोर सर्पाचे रूप घेतले. भला मोठा फणा उभारून त्याने तुकोबांच्या सभोवती वेगाने फेऱ्या मारण्यास आरंभ केला व तो जोरजोराने फुत्कार टाकू लागला. त्याचवेळी आकाशवाणी झाली की अरे तुकाराम, तुला भेटण्यासाठी स्वतः वैकुंठपती सर्परूप घेऊन आलेले आहेत, तरीही न घाबरता डोळे उघड. ती वाणी कानी पडली तरीही तुकोबांनी डोळे मात्र उघडले नाहीत. ते मनात म्हणाले की देव सर्परूपाने आले असले तरीही मला त्यांच्याशी काही करायचे नाही. अणुरेणूमध्ये भगवंत भरून राहिला आहे असे शास्त्र म्हणतात, ते मलाही ठाऊक आहे. पण मी भक्त आहे, मला निर्गुण निराकाराशी काही देणे घेणे नाही. पाणी सर्वत्र जरी सारखेच असले तरी चातक पक्षी पावसाच्या पाण्याशिवाय इतर ठिकाणचा थेंबही पित नाही, तसा मी सुद्धा त्या चतुर्भुज सावळ्या रूपाशिवाय इतरत्र ढुंकूनही पाहणार नाही. मग देवाने तुकारामांच्या अंतर्यामीचा भाव जाणला आणि शंख चक्रासहित गदा पद्मधारण केलेले रूप घेतले व तुकोबांना हाक मारली. तुकोबांनी डोळे उघडले व देवाचे ते मनमोहक रूप पाहताच राहिले. देवाला नमस्कार करावयाचे सुद्धा त्यांना भान राहिले नाही. तेव्हा देवानेच त्यांना उचलून आलिंगन दिले. तेव्हा देवाच्या स्पर्शाने तुकोबा तटस्थ झाले आणि एकसारखे पाहत राहिले. अशा प्रकारे भाग 3 येथे पूर्ण झाला.